नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, जूनचा महिना सुरू होतोय, पावसाळा वेळेपूर्वीच आलेला आहे. पंधरा मे पासूनच बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस चालू झाला आणि भयंकर पाऊस झालेला आहे. तर त्याचे काही परिणाम आपल्याला इथून पुढे जाणवणार आहेत. चालू वर्षी जेवढं टेम्परेचर होतं आणि त्या टेम्परेचरचा एक ड्रॉबॅक असा आहे की चालू वर्षी मे महिन्यापासूनच आपल्याला मगरी सारखी बुरशीची लागण झालेली आपल्याला दिसून येऊ लागली. चालू वर्षी मे महिन्यामध्येच देठलॉक, देठ सुखी किंवा मगरी किंवा कोलोटोट्रिकम बुरशीच्या प्रादुर्भावानं जी फळगळ होते ती सुरुवात झालेली आहे. जळगाव जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने आपल्याला हा फोटो पाठवलेला आहे. हा फोटो सर्वप्रथम आपण बघूया. शेतकरी बांधवांनो, हे ब्रश कटर मारलेलं आहे आणि ब्रश कटर मारल्यानंतर ही जी फळं आतमध्ये पडलेली आहेत तर ही फळं कुठल्या कारणानं गळालेली आहेत हे त्यांना जाणून घ्यायचंय. तर शेतकरी बांधवांनो, ही डेटलॉक किंवा मगरीमुळे ही फळगळ झालेली आहे, हा फायटोपथेरा नाहीये. तर शेतकरी बांधवांनो, हे बघा, हे खूप महत्वाचं आहे की आपल्याला आपल्या बागेत होणारी जी फळगळ आहे ती कुठल्या प्रकारात मोडते, मग त्याच्यानुसार आपल्याला कुठली ट्रीटमेंट करायची आहे हे लक्षात येतं. तुम्ही सुद्धा हे सावध असणं गरजेचं आहे, कारण इथून पुढे बदलत्या हवामानानुसार, बदलत्या वातावरणानुसार रोग सुद्धा त्यांचा जो कालावधी आहे तो सुद्धा बदलत जाणार आहे. असं गरजेचं नाही की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मध्येच डेटलॉक किंवा मगरी सारख्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. मे मध्ये सुद्धा हा प्रादुर्भाव होतोय. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या बागेमध्ये निरीक्षण करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्वतः ओळखू शकता की ही फळगळ कुठल्या प्रकारची आहे, फायटोपथेरा आहे की मगरी आहे की बाकीचं अजून इतर फळगळ आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्यासाठी जी महत्वाची कारण आहे, पावसाळ्यामध्ये कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपली फळगळ झाली नाही पाहिजे, तर त्याच्यासाठी भरपूर कारण आहेत. बागेतील तण व्यवस्थापन, पाऊस पडला की बागेमध्ये गवत होणार, तुम्ही पाणी दिलं की बागेमध्ये गवत होणार. अगदी काही शेतकऱ्यांना बागेतील गवत जे आहे ते सहन होत नाही, तर मग अशा वेळेस जो पर्याय उरतो तो एक तर तणनाशकाचा उरतो किंवा मग अं आंतरमशागतीचा उरतो. तर आंतरमशागत सुद्धा, बागेतील जी आंतरमशागत आहे तो सुद्धा खूप महत्वाचा मुद्दा आपले जी फळगळ आहे त्याच्यावर होत असतो. म्हणजे हे सगळे इंटरलिंक आहे, हे सगळे मुद्दे एकमेकांशी निगडीत आहे. तुमचं बागेतील तण व्यवस्थापन, तुमचं बागेत होणारी जी आंतरमशागत आहे, अगदी काही लोक मोगड्यासारखे किंवा रिझर्व सारखे यंत्राने रोटर अगदी खोलवर मशागत करतात, जमिनीच्या पृष्ठभागावर ज्या मुळे असतात त्या तोडल्या जातात. तर अशा पद्धतीची जी आंतरमशागत आहे ते आपण टाळली पाहिजे. त्याच्यानंतर बागेतील पाण्याचं व्यवस्थापन, सगळ्यात महत्वाचा जर कोणता मुद्दा असेल तर पाण्याचं नियोजन सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही इतर सगळे मुद्दे बाजूला ठेवले, परंतु पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर तुम्ही इथं पन्नास टक्क्यापर्यंत तुमची बाग वाचवण्यामध्ये यशस्वी होता. आता पाण्याचं नियोजन, कधी कधी पावसाचं पाणी जास्त पडतं, कधी आपल्याकडनं बागेमध्ये पाणी जास्त होतं. तर एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की बागेमध्ये वापसा कंडिशन राहिली पाहिजे.
बागेमध्ये वापसा कंडिशन ही मेंटेन राहिलीच पाहिजे. त्याच्यानंतर बागेतील अन्नद्रव्य व्यवस्थापन. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आता वेगवेगळ्या जमिनीमध्ये वेगवेगळे घटक कमी असतात. कुणाच्या जमिनीमध्ये झिंक कमी आहे, कुणाच्या जमिनीमध्ये फेरस कमी आहे, कुणाच्या जमिनीमध्ये मॅग्नेशियम कमी आहे, बाकीचे अनेक घटक असतात ज्याचे कमतरतेमुळे त्या त्या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळगळ ही आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर फवारणी व्यवस्थापन. फवारणी सुद्धा केव्हा केली पाहिजे केव्हा नाही केली पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे. अगदी फवारणीचा जो टाइम पिरियड आहे कुठल्या वेळी आपण फवारणी घेतली पाहिजे, तर अगदी सुरुवातीच्या वेळेस म्हणजे सकाळी दहा ते अकरा पर्यंत अकरा पर्यंत आपली जर फवारणी झाली तर अतिशय बेस्ट आहे. मधल्या टेम्परेचरच्या काळामध्ये आपण फवारणी टाळलेली बरी बरी असते. त्याच्यानंतर शक्यतो अमावस्येच्या वेळी इथून पुढे प्रत्येक अमावस्येला एक फवारणी घेत चला, जेणेकरून जो उडणारा पतंग असतो आणि तो जो अंडी घालत असतो तर त्याला आपण कंट्रोल करू शकतो. म्हणजे अजून उत्पत्ती होण्यापेक्षा आपण त्याला वेळीच कंट्रोल करू शकतो. त्याच्यानंतर बागेतील कीड रोग बुरशी नियोजन हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण हे सगळे मुद्दे एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप लेंथी होईल, खूप लॉंग होईल. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये बाकीचे मुद्दे कव्हर करू. आज तो महत्वाचा मुद्दा आहे तो पाण्याचे व्यवस्थापन, याच्यावर आपण आज फोकस करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो असतो आणि बागेमध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला असतो तर त्यावेळेस अशा पद्धतीचं पाणी आपल्या बागेमध्ये तुंबतं किंवा साचतं. हे बघा, ज्यावेळेस अशा पद्धतीनं पाणी साचतं, आपण अगोदरच पाणी दिलेलं असतं आणि त्याच्यात जर पाऊस झाला तर मग त्या पाण्याचा निचरा होत नाही. अशा पद्धतीचं पाणी आपल्या बागेमध्ये साचून राहतं. याचे दुष्परिणाम काय होतात, या ठिकाणी ज्या मुळे असतात त्या ब्लॉक होतात किंवा जे व्हाईट रूट्स असतात त्या कोलॅप्स होतात आणि त्याचे जे पुढचे परिणाम आहेत तर ते आपण बघू. आता हे बघा, पाणी साचल्यानंतर त्याचा सगळ्यात महत्वाचा आणि इफेक्ट कुठं पडणार आहे तर तो इथं पडतो. हे बघा, आता हे मोसंबीचं झाड आहे, याला जर तुम्ही जेसीबीच्या साहाय्यानं किंवा यंत्राच्या साहाय्यानं जर अलगद वर काढलं तर तुम्हाला त्याचा पृष्ठभाग लक्षात येतो. इथं आपण ते बघू शकतो. हे बघा, सगळ्यात वरच्या थरामध्ये सगळ्यात जास्त तंतुमय मुळं आहेत, बरोबर. हा हा जो रूट झोन आहे हा एक ते सव्वा फुटाचा आहे. हे बघा, याच्यामध्ये सगळ्यात जास्त फायबर रूट्स आहेत, याच्यात सगळ्यात जास्त इटर रूट्स आहेत. अन्न घेणारे जे मुळं आपण म्हणतो त्या इथं आहेत. खाली तर मेन मुळं आहेत ज्यांचं काम आहे झाडाला आधार देणं, पण जे खाणारे मुळं असतात, जे अन्न घेणारी मुळं असतात ते वरच्या लेअरमध्ये असतात. सगळ्यात जास्त इम्पॅक्ट पाण्याचा ह्याच ठिकाणी पडतो. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला एरिएशन असणं गरजेचं आहे, या ठिकाणी हवा खेळती राहणं गरजेचे आहे अप्पर लेअरमध्ये. नेमकं त्याच ठिकाणी जास्तीत जास्त पाण्याचा दुष्परिणाम आपल्याला जाणवतो. हे बघा, हे जे व्हाईट रूट्स असतात एवढा भाग तुम्हाला शाबूत ठेवणं गरजेचं आहे. एवढ्या भागामध्ये तुम्हाला वापस कंडिशन ठेवणं गरजेचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हा जो एक सव्वा फुटाचा तीस सेंटीमीटर चाळीस सेंटीमीटरचा जो भाग असतो तो खूप महत्वाचा असतो, सेन्सिटिव्ह असतो. कारण आपण जे अन्न आपण जे टाकून ठेवलेलं अन्नद्रव्य असतं ते याच ठिकाणी असतं आणि या ठिकाणी जर हवा खेळती राहिली नाही, या ठिकाणी जर वापसा कंडिशन राहिली नाही तर या ठिकाणी पांढऱ्या मुळ्यांची वाढ होत नाही आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली नाही किंवा त्या जर कोलॅप्स झाल्या, त्या जर नष्ट झाल्या, त्या जर सडल्या तर या ठिकाणी अपटेक होत नाही. ज्या झाडाला अपटेक पाहिजे, आता ही जी फळं आहे ह्या फळांसाठी जी खालून ताकद जायला पाहिजे ती जात नाही आणि त्याच्यामुळे जो परिणाम होतो तो ड्रॉपिंगच्या स्वरूपात आपल्याला दिसून येतो. हे बघा, अशा पद्धतीची ड्रॉपिंग आपल्याला नंतर दिसायला लागते. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक मुद्दा हा एकमेकाशी कनेक्टेड आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात घ्या. हे बघा, डॉर्मंट स्टेजमध्ये म्हणजे सुप्त अवस्थेमध्ये ज्यावेळेस ती फंगस असतो, ज्यावेळेस बुरशी असते त्यावेळेस ती तुम्ही जर उघड्या डोळ्याने तर बघू शकत नाही, मायक्रोस्कोप खाली जर तुम्ही ठेवली तर ती कशा पद्धतीने दिसते, तर या पद्धतीने तुम्हाला ती दिसून येते. हे बघा, अशा पद्धतीमध्ये मायक्रोस्कोप खाली फंगस इनिशियल स्टेजला दिसतो. ही स्टेज वन आहे. त्याच्यानंतरची जी स्टेज आहे ती ती ही आहे. हा डेव्हलप फंगस आहे, हा तुमच्या मुळांवर काम करतो आणि मुळांना ब्लॉक करतो. अपटेक तुमचं शंभर टक्के थांबतं आणि जर अपटेक थांबलं तर मुळं जमिनीमध्ये असलेलं अन्नद्रव्य वर पाठवू शकत नाही. झाडावर लटकलेली जी फळं आहेत त्या फळांना अन्नद्रव्याची आवश्यकता असते. अशा परिस्थितीमध्ये खालूनही अन्न जात नाहीये, वरून प्रकाश संश्लेषणची जी प्रोसेस असते ढगाळ वातावरणामुळे तीही होत नाही. अशा वेळेस फळगळ ही मोठ्या प्रमाणात व्हायला लागते. त्याच्यामुळे ही जी अशा पद्धतीची जी फळगळ आहे ही त्यावेळेस आपल्याला दिसून येते ज्यावेळेस खालचा रूट झोन हा तुमचा डिस्टर्ब असतो. त्याच्यासाठी काही ड्रिचिंग्स असतात ज्या आम्ही आमच्या शेड्यूलमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना देत असतो. तुम्ही सुद्धा त्या ड्रिचिंगचा वापर करू शकता, त्या शेड्यूलचा वापर करू शकता. शेड्यूलमध्ये येण्यासाठी काही नॉमिनल फीस असते ते आपण घेत असतो. चालू जून महिन्यापासून आपण नवीन शेतकऱ्यांसाठी रजिस्ट्रेशन चालू केलेले आहे. ज्या शेतकरी बांधवांना शेड्यूल घ्यायचे आहे अशा शेतकरी बांधवांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी बांधवांनो, त्याच्यानंतर तुम्हाला जर काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट बॉक्सद्वारे ते खाली टाकू शकता. आणि अजून जर काही शेड्यूलमध्ये तुम्हाला शेड्यूल बद्दल माहिती घ्यायची असेल, त्या संदर्भात जर चर्चा करायची असेल तर तुम्ही या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. आणि हो, ज्या शेतकऱ्यांना, जे नवीन शेतकरी आहेत ज्यांना मोसंबी लागवड करायची आहे, अशा शेतकऱ्यांना जर मोसंबीची रोपं हवी असतील खात्रीशीर, तर त्या अशा शेतकऱ्यांसाठी Plantcare आता रोपं सुद्धा उपलब्ध करून देत आहे. Plantcareची स्वतःची नर्सरी आहे आणि त्या रोपवाटिकेतनं दर्जेदार क्वालिटीची रोपं ही तुम्हाला दिली जातात. जातीवंत मातृवृक्षावरनं त्या झाडांचे डोळे काढण्यात आलेले आहे आणि उत्कृष्ट अशा क्वालिटीची रोपं ही तयार करण्यात आलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद.